रामराम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 3 डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 3532 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 100, सर्वसाधारण 1300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 9465 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्व 1350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2010 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 1200, सर्वत्र 1500, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 60 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वत्र 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 358 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वत्र 900, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 11,538 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वत्र 1050, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.